आपण आपल्या शाळेमधल्या विद्यार्थ्यांना विद्या- म्हणजेच कराटेमध्ये ज्या जे प्रात्यक्षिक असतात, स्वतःचं संरक्षण कसं करावं हे तिथे शिकवलं जातं. दुसऱ्याला मारण्यासाठी ही कला अजिबात नाही. स्वतः एखाद्या संकटातून जर सापड सापडलो तर त्यातून आपलं स्वतःचं संरक्षण कसं करावं. बघा, मांजर आहे, त्या मांजराला घरात कोंडलं गेलं तर आपण काय करतो, पहिल्यांदा दरवाजा लावून आणि त्याला पहिल्यांदा मारण्याचा प्रयत्न करतो. परंतु पहिल्यांदा ते मांजर पळण्याचा प्रयत्न करतं इकडून तिकडून, आणि जर त्याला वाट मिळालीच नाही तर ते मांजर आपल्या अंगावरचे केस असे पूर्ण उभे करतंय आणि जे काही आपल्यावर गुरारतंय तर त्यानंतर आपल्या जीवाचा थरकाप होतो. आपण हळूच दरवाजा उघडून त्याला वाट मोकळी करून देतो. म्हणजेच याचा अर्थ काय की जेव्हा आपण एखाद्या संकटात सापडू त्यावेळेला पहिल्यांदा आपण प्रे-, पळण्याचा प्रयत्न करायचे, परंतु असं समजलं की आपल्याला पळताच येणार नाही, आपण अडचणीतच सापडलोय, त्यावेळेला स्वतःचं संरक्षण कसं करावं ह्या ट्रिक्स आपल्याला जर माहीत असतील तर निश्चितच आपण आपल्या मुलांना शिकवू शकणार आहोत. आणि म्हणून कराटेचं स्वसंरक्षणासाठी आहे, दुसऱ्याला मारण्यासाठी अजिबात उपयोग करायचा नाही. ओके, तर सर्वप्रथम तुमच्या हाताच्या ज्या मुठी आहेत त्या एकदम अशा घट्ट बंद करा बरं, आणि तो जो अंगठा आहे तो अशा पद्धतीने इकडे असा पूर्ण अशी ताकद आली पाहिजे त्यामध्ये. ओके, आणि तुमचा पायांमध्ये साधारणतः असे पाय नको तर पंचेचाळीस अंशाचा कोन झाला पाहिजे. उभं राहताना पंचेचाळीस अंशाचा कोन, डावा हात खाली घ्या बरं, डावा हात खाली, डावा हात खाली घेतला असा खाली, त्याच्यावर उजवा हात ठेवा. ही तुमची सुरुवातीची पोझिशन आहे. ओके, आता मी पोझिशन बोलल्यानंतर मी बोलेल पोझिशन, तर तुम्ही काय करायचं, छातीजवळ हात घ्यायचे, असे असे हात छातीजवळ घेऊन मी बोललो पोझिशन, घ्या बरं पोझिशन, असे हात आले पाहिजे समोर, बरोबर. आणि तुमचा डावा पाय बाजूला घ्या बरं, घेतला, पूर्ण बॉडी आपली स्ट्रेट असली पाहिजे, बॉडी अशी नको, पूर्ण बॉडी स्ट्रेट, कमरेजवळ हात आले पाहिजे. ओके, पुन्हा आपण करूया, पुन्हा जायचे ते पंचेचाळीस अंशाचा कोन आहे का बघा बरं. चला पोझिशन, छातीजवळ हात घ्या. ओके, अशा पोझिशन आहेत का बघा बरं, डावा पाय बाजूला घ्या, घेतला. ओके, आता आपण सिंगल पंच घेतोय, सिंगल पंच. थोडा डावा हात पुढे घ्या, थोडा डावा, थोडा घ्यायचा आणि उजवा हात मारणार तुम्ही, त्याच वेळेला तो खेचला का बघा बरं. ओके, स्ट्रेट समोरच्या छातीवर असा बसला पाहिजे. ओके, समोर असा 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 सर असा. ओके, ओके.
बरोबर आहे.
ट्यू ट्यू बोलल्यानंतर तुम्ही छे वन छे टू छे वन छे स्ट्रेट एकदम.
आवाज बोलायचा का नाही?
तुम्ही खे बोलायचं, तुम्ही खे बोलायचं. काय बोलायचं? खे खे. जोराने ओरडायचं. खे वन छे टू छे वन छे टू छे वन छे. सर असा नुसता ढपायचा एकदम जबरदस्त. असा मारल्यानंतर, पूर्ण मारल्यानंतर थोडंसं मिडलला मारायचे. बघा, हा हात असा आणि हा हात असा नाही, त्यांचा मिडल मिडलला गेला पाहिजे. ओके, या बरं कमरेजवळ हात. हा, आता मी फक्त ऑर्डर देणार, तुम्ही डावा हात थोडा पुढे घेऊन, डावा हात थोडा पुढे घेऊन. ओके, डावा हात थोडा पुढे घेऊन. हा, वन ओके, एकदम स्ट्रेट स्ट्रेट. उजवा हात, उजवा हात, तुमचा उजवा हात, तुमचा उजवा हात, उजवा हात. डावा घेतला होता, उजवा मारला. ओके, हा, टू वन टू वन टू वन. असा असा मॅडम, असा. One two one two. Very nice, relax. बघा, सिंगल पंच पाहिजे मला. हात हाताच्या मुठी एकदम घट्ट बंद. ओके, आता डबल पंचला गुरुजी कसे सर कसे करतात बघा. पोझिशन बोलल्यानंतर आले तुमचे कमरेजवळ हात. कमरेजवळ हात आल्यानंतर बघा, पहिला पंच मारताना आपण काय म्हणणार? शी छ शी छ, असं जोराने ओरडायचे. ओके, पोझिशन. डावा पाय बाजूला, तिकडचा डावा पाय बाजूला. ओके, बॉडी एकदम स्ट्रेट आली पाहिजे मॅडम, थोड्या वाका. ओके, आता आपण डबल पंच घेतो. ओके, डबल पंच. आता डावा थोडा पुढे घ्या, डावा थोडा पुढे घ्या. बोला. शी शी छ शी शी छ शी छ शी छ शी छ शी छ शी छ. Very nice. Double punch. शी छ. अशा पोझिशन. ट्रिपल पंच घेतोय. ओके, पोझिशन या कमरेजवळ हात. सर अशी पोझिशन, अशी असे नाही, असे थोडे अशा हात उलट, असे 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 उलट आले पाहिजे असे. ओके, आता बघा, ट्रिपल पंच एकदम सोपा आहे. शी बघा, शी शे शे. ओके, बघा, शी शे शे शी शे शे शी ओके, या कमरेजवळ हात घ्या बरं. ट्रिपल पंच, ट्रिपल पंच घ्या. डावा थोडा पुढे घ्या. बोला, कोणता हात मारला? उजवा, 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 उजवा मारा. या कमरेजवळ. Very nice. उजवा हात वर. ओके, हा पोझिशन. डावा पाय बाजूला घ्या. चला, असे वाका. Straight body, straight body, straight. थोडं वाकायचं का? वाकल्याने आपल्याला बरोबर हे येते आणि असा मार मारणार आहेत आपण, असा मारणार. बरोबर? ओके, ओके, चला, सिंगल पंचला तुम्ही डावा हात थोडा पुढे घेणार आहे आणि उजवा मारणार आहे, बरोबर? स्ट्रेट. टू. नुसता सरकवायचा नाही, फुल बॉक्सने मारायचा आहे. वन. छे नाही, खे खे उजवा हात आले का बघा बरं. Two one two one. Madam असा. Two one two one two. Very nice. घ्या डावा पाय बाजूला. पोझिशन असले बॉडीची जी पोझिशन आहे ना, अशी आली ना तुम्हाला पूर्ण किक्स वगैरे मारायचे त्यावेळेला आपल्याला.
एक एक सर.
ओके, हा बघा, मुठ्ठी एकदम बंद आहे. ओके, आता डबल पंच घेतोय. ओके, थोडा डावा पुढे घ्या, थोडा. तुम्हाला शी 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 शी. चला.